विधानसभा निवडणुकीपूर्वी नंदुरबारमध्ये महायुतीला मोठा धक्का बसलेला आहे. गावितांची भाजपला सोडचिठ्ठी दिलेली आहे. ऐन विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर भाजपला मोठा धक्का बसलेला आहे. मंत्री विजयकुमार गावित यांचे बंधू आणि भाजपा प्रदेश उपाध्यक्ष राजेंद्र कुमार गावित यांनी पक्षाला सोडचिठ्ठी दिलेली आहे. पक्षाचा राजीनामा देताना ते म्हणाले की, आगामी विधानसभेत शहादा तळोदा मतदारसंघात कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव कोणत्याही परिस्थितीत निवडणूक लढणार आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार ते विधानसभा निवडणूक लढण्यास इच्छुक आहे. मात्र पक्ष तिकीट देणार नसल्याचीही त्यांना खात्री झाली आणि अखेर राजेंद्र कुमार गावित यांनी पक्षातून बाहेर पडण्याचा निर्णय घेतलेला आहे. मिळालेल्या माहितीनुसार शहादा तळोदा विधानसभा मतदारसंघात निवडणूक लढण्यास राजेंद्र कुमार गावित इच्छुक आहे. शहाद्यात राजेंद्र कुमार गावित यांना मानणारा मोठा मतदारसंघ देखील आहे. गावित इतर पक्षात गेल्यास भाजपाला येथे मोठा धक्का बसू शकतो. यातच चर्चा आहे की राजेंद्र गावित शरद पवार गटात पक्षप्रवेश करू शकते, अशीही चर्चा आहे. तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडलास तर व्हिडिओला लाईक करा.